नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओ तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहत घेतो आपला बिंजोडचा बादशाह मथुर. मथुरसुद्धा आता खाली पळण्यासाठी गेलेला आहे. आपल्या सर्वांच्या लडक्या बिंजोडच्या मथुरची या ठिकाणी आपली शर्यत जमलेली आहे. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल की आपल्या सर्वांचा लडका मथुर या ठिकाणी कोणाच्या सोबत, म्हणजे कोणासोबत त्याची बिनजोड होणार आहे, तर त्याचे देखील नाव सांगणार आहे, कोणाकोणासोबत होणार आहे आणि त्याचा पैरा कोण, आपला मथुरचा पैरा देखील कोण आहे ते देखील सांगणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज मथुरला देखील गुलाल मिळण्याची शक्यता जास्त आहे. ह्याच्या अगोदर पाहायला गेलं तर फेरा देखील काढलेला आहे मथुरचा. मथुरचा फेरा चंदर आणि पाहायला गेलं तर मथुरचा पहिला फेरा देखील त्या बिंजोडच्या मैदानावरती काढलेला आहे. तर मथुरचे आता शर्यत कोणासोबत असणार आहे, तो म्हणजे मथुर विरुद्ध टेमगरकरांचा सोन्या या ठिकाणी त्याची बिनजोड असणार आहे. आणि मथुरचा पैरा असणार आहे तो म्हणजे रायफल, पडले पनगवले यांचा रायफल असणार आहे आणि डोंबिवलीचा शिवा, त्याच्या डोंबिवलीचा शिवा आणि पाहायला गेलं तर टेमघरचा सोन्या याच्या विरोधात या ठिकाणी आपला मथुर आणि रायफल या ठिकाणी पळणार आहेत. मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये आपला बिंजोडचा बादशाह मथुर गुलालाचा मानकरी होईल का? तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद.